आपण बघत आहात akp news Marathi, आपला आवाज आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
नाशिकच्या पंचवटी परिसरातील मसरूळ येथील R T O कॉर्नर सिग्नलवर एक मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास एक भीषण अपघात झाला. भरधाव वेगात असलेल्या पिकअप गाडीने रस्त्यावर थांबलेल्या अनेक वाहनांना जोरदार धडक दिली. या अपघातात एक तरुणी जागीच ठार झाली असून तिघे जण जखमी झाले आहे. अपघातात मृत्यू झालेल्या तरुणीचे नाव जयश्री संजय सोनवणे, वय तेवीस, राहणार आकाश पेट्रोल पंप जवळ, दिंडोरी रोड असे असून तिचा भाऊ सुमित संजय सोनवणे व जयदत्त लक्ष्मण महाले, घनश्याम भारत महाले हे जखमी झाले आहेत. पिकअप गाडी क्रमांक एम एच पंधरा एच एच त्र्याहत्तर शून्य तीन, चालकाचे नाव अनिल मच्छिंद्र साळवे, राहणार गुरुदेव रेसिडेन्सी, मसरूळ, दिंडोरी रोड असे असून त्याने दारूच्या नशेत गाडी चालवली अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या अपघातात एक ओमिनी कार, चार दुचाकी, एक एक्स यू व्ही कारचे मोठे नुकसान झाले असून सर्व अपघातग्रस्त वाहन सिग्नलवर थांबलेले असताना पिकअप वाहन गाडीने मागून धडक दिली. चौकशीत पिकअप चालकाने लहान मुलांनी गाडीत एक्सिलेटर दाबले असे कारण सांगितले. मात्र प्रत्यक्षदर्शनीच्या मते चालक पूर्णपणे नशेत होता. चालकास व वाहनास मसरूळ पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्यावर कारवाई केली आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.